द्रोणाचार्य एक अद्वितीय योद्धा, एक कुशल गुरु आणि एक अभिजात संस्कारांचे मूर्तिमंत रूप. त्यांच्या जीवनातील घटना जणू काही शौर्य, त्याग, अपमान आणि संघर्षाने गुंफलेले एक महाकाव्यच आहे. चला, त्यांच्या जीवनातील प्रत्येक तपशील एका रंगतदार कथेसारखा अनुभवूया. गौतम ऋषींचे पुत्र शरद्वान. नावाप्रमाणेच शर म्हणजे बाण आणि बाण हे जणू त्यांच्या व्यक्तिमत्वाचेच प्रतीक. जन्मतःच त्यांच्या हातात बाण होते. वेदांच्या अभ्यासात त्यांना रस नव्हता, पण धनुर्विद्येचे वेड त्यांच्या नसानसांत भिनले होते. त्यांचा पराक्रम इतका भव्य होता की स्वर्गाधिपती इंद्र देखील त्यांना घाबरू लागले. स्वर्गातल्या इंद्राला शरद्वानाच्या साधनेत अडथळा आणायचा होता. त्यांनी नामपदी नावाच्या सुंदर देवकन्येला पाठवले. तिच्या रूपाने शरद्वान विचलित झाले. त्यांच्या मनात कामभावना निर्माण झाली आणि त्या क्षणी त्यांचे वीर्य एका सरकंड्यावर पडले. हा सरकंडा दोन भागांमध्ये विभागला गेला. एका भागातून जन्म झाला कृप नावाच्या बालकाचा, तर दुसऱ्या भागातून कृपी नावाच्या कन्येचा. पुढे कृप आपल्या पित्याप्रमाणेच धनुर्विद्येत पारंगत झाला आणि तो कृपाचार्य म्हणून ओळखला जाऊ लागला. भरद्वाज ऋषींच्या जीवनातही एक अनोखी घटना घडली. एकदा गंगेवर स्नान करत असताना त्यांनी घीतार्ची नावाच्या सुंदर अप्सरेला पाहिले. तिच्या रूपाने मोहित होऊन त्यांचे वीर्य एका यज्ञपात्रात ठेवले गेले. कालांतराने त्याच पात्रातून एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. तोच द्रोण. द्रोण आपल्या पित्याच्या आश्रमात वाढले. त्यांनी चारही वेदांचा अभ्यास केला आणि शस्त्रविद्येतही पारंगत झाले. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारचा तेजोमय दरारा होता. द्रोण लहानपणीच प्रशत राजाचा पुत्र द्रुपदसोबत शिक्षण घेत होते. दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री झाली होती. शिक्षण संपवताना द्रुपदने द्रोणाला वचन दिले होते, जेव्हा मी राजा होईन तेव्हा तुझ्यासोबत माझी मैत्री कायम असेल. तू मला हवे तेव्हा मदत माग. परशुरामांनी आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान दिली होती. द्रोणांनी त्यांच्याकडे जाऊन दान मागितले. परशुराम म्हणाले, वत्सा, मी आता धनसंपत्ती देऊ शकत नाही. माझ्याकडे फक्त शस्त्रास्त्र उरली आहेत.
ती घेणार असशील तर तुला ती वापरण्याचे ज्ञान शिकवीन. द्रोण यासाठी तत्पर होते. परशुरामांचे शिष्य बनून त्यांनी युद्धकलेतील सर्वोत्कृष्ट ज्ञान मिळवले. द्रोणांचा विवाह कृपाचार्यांच्या बहिणीशी झाला. त्यांना अश्वत्थामा नावाचा तेजस्वी पुत्र झाला. मात्र द्रोणांच्या जीवनात गरिबीने घर केले होते. एकदा अश्वत्थामा दुधासाठी रडू लागला. द्रोणांनी आपला मित्र द्रुपदची आठवण काढली आणि मदतीसाठी त्याच्याकडे गेले. पण द्रुपद राजा झाल्यावर गर्विष्ठ झाला होता. त्याने द्रोणाचा अपमान केला आणि म्हटले, मित्रत्व समान दर्जाच्या लोकांत असते. एक निर्धन ब्राह्मण आणि एक राजा यामध्ये नाही. या अपमानाने द्रोण संतप्त झाले आणि त्यांनी सूड घ्यायचा निर्धार केला. अपमानित होऊन द्रोण कृपाचार्यांच्या घरी गुपचूप राहू लागले. एक दिवस राजकुमार युधिष्ठिर आणि त्याचे बंधू खेळताना चेंडू विहिरीत पडली. द्रोणांना तेथे पाहून त्यांनी मदत मागितली. द्रोणांनी आपल्या मंत्रविद्येने चमत्कार केला. त्यांनी सिंकांचा उपयोग करून चेंडू विहिरीतून बाहेर काढला. यावरून भीष्मांना द्रोणांच्या महानत्वाचा अंदाज आला. त्यांनी द्रोणांना पांडव आणि कौरव राजकुमारांच्या शिक्षणासाठी नियुक्त केले. द्रोणांनी पांडवांना धनुर्विद्या, शस्त्रविद्या आणि युद्धतंत्र शिकवले. अर्जुनावर त्यांचा विशेष जीव होता, कारण अर्जुनाचा पराक्रम इतरांपेक्षा सरस होता. याच गुरुकृपेने अर्जुन पुढे महाभारत युद्धाचा नायक ठरला. द्रोणांचे जीवन हे एक प्रेरणादायी महाकाव्य आहे. संघर्ष, अपमान आणि त्याग याने त्यांच्या आयुष्याला आकार दिला. एक योद्धा, एक गुरु आणि एक पितास्वरूप व्यक्तिमत्व म्हणून ते नेहमीच आदरणीय राहतील. अशा प्रकारे द्रोणाचार्यांची कथा आपल्याला जीवनातल्या संघर्षांवर मात करण्याची प्रेरणा देते. संघर्ष म्हणजेच यशाचा पाया, हे त्यांचे जीवन आपल्याला शिकवतं.